नमस्कार, आपण पाहतात ABN express news. रहदारीच्या रस्त्यावरील पूल ठरतोय जीवघेणा. हिसरे, तालुका करमाळा येथील हिसरे ते फिसरे या रस्त्यावरील हिसरे गावाजवळ असणारा पूल हा ठरतोय जीवघेणा. हा पूल अतिशय जीर्ण झाला असून या पुलाला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत. याचं बांधकाम पडलं आहे. या पुलाखाली असणाऱ्या सिमेंट नळ्या या लहान असल्यामुळे यामध्ये जास्त पाऊस झाला की पाणी बसत नाही. त्यामुळे या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असते. एखादा मोठा पाऊस झाला की या ओढ्याला नदीचे स्वरूप प्राप्त होते आणि वाहतूक खोळंबली जाते. यामुळे विद्यार्थी, प्रवासी तसेच वाहतूकदार यांचे प्रचंड हाल होत असतात. या रस्त्यावरून हिसरे, हिवरे, कोळगाव, निमगाव तसेच गोंदारे मार्ग परांडा या गावातील लोक प्रवास करत असतात. या रस्त्याशिवाय पर्यायी रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांना, नागरिकांना या वाहत्या पाण्यातूनच ये जा करावी लागत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला मोठा धोका पोचू शकतो. याला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांमधून केला जात आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ पुलाचे काम पूर्ण करावे अशी मागणी केली जात आहे.